मंत्री girish mahajan उत्तराखंडला रवाना. rescue operation साठी आपत्ती व्यवस्थापन मंत्री girish mahajan रवाना झालेत. महाराष्ट्रातील अनेक पर्यटक सध्या उत्तराखंडमध्ये पुरामुळे अडकले आहेत. नाशिकच्या मालेगावातील सात यात्रेकरू अजूनही संपर्कात नाहीत. नातेवाईकांकडून चिंता व्यक्त. प्रशासनानं संपर्क करून द्यावा, यात्रेकरूंच्या नातेवाईकांची मागणी. उत्तरकाशीमध्ये महाराष्ट्रातील जवळपास एकशे एकावन्न पर्यटक, साठच्या जवळपास पर्यटक हे हनुमान आश्रम येथे सुरक्षित. आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून अनेकांशी संपर्क, सर्व पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती. उत्तराखंडमध्ये अडकलेली जळगावची मुलं सुरक्षित. धरणगाव तालुक्यातील पाळधी गावातील तेरा तरुण हे त्या परिसरातील त्या परिसरात फिरण्यासाठी गेलेत. फोन करून त्यांच्या कुटुंबियांना आपण सुरक्षित असल्याचं त्यांनी कळवलंय. उत्तराखंडच्या ऋषिकेशमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. गंगा नदीला आलेला पूर अजूनही कायम. त्रिवेणी घाट पाण्याखाली. मुसळधार पावसामुळे मथुरेतील यमुना नदीची पाणी पातळी वाढली. वृंदावनमधील केशी घाटावरील पायऱ्या पाण्याखाली गेल्यात. उत्तर प्रदेशच्या वाराणसीमध्ये गंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. गंगा नदीचं पाणी रहिवाशी भागात घुसलं. सखल भागात पाणी साचलंय. उत्तराखंडच्या धरालीमध्ये ढगफुटी झाली आहे. जॉली ग्रांट विमानतळावर दोन चिनूक आणि एम I seventeen helicopter तैनात. दोन हेलिकॉप्टर बचाव कार्यासाठी रवाना. उत्तराखंडच्या उत्तरकाशीतील भटवाडी गावातील रस्ता सुरळीतपणे सुरू, तर काही ठिकाणावरील रस्ता दुरुस्त करण्याचं काम अद्यापही सुरूच. ghana मध्ये उड्डाणानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर कोसळलं. ghana चे राष्ट्रीय संरक्षण मंत्री आणि पर्यावरण मंत्र्यांसह आठ जणांचा मृत्यू झालाय. ghana ची राजधानी अक्रा येथे उड्डाण केलं होतं. शेतकऱ्यांचं हित ही सरकारची सर्वोच्च प्राथमिकता. donald trump यांचं नाव न घेता पंतप्रधान नरेंद्र मोदींचं उत्तर. शेती, पशुपालक, मच्छीमारांच्या हितांशी तडजोड होणार नाही, मोदींची एक्सपोस्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनच्या दौऱ्यावर जाण्याची शक्यता. एकतीस जुलैच्या शांघाय सहकार्य परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहण्याची शक्यता. दौरा निश्चित झाल्यास चीनचे परराष्ट्र मंत्री अजेंडा ठरवायला भारतात येणार. donald trump हे रशियाचे अध्यक्ष vladimir putin यांची भेट घेणार आहेत. दुसऱ्या टर्ममध्ये दोन्ही नेत्यांची ही पहिलीच भेट असेल. पुतीन यांना भेटण्याची चांगली संधी आहे, लवकरच भेटू, ट्रम्प यांची माहिती. न्यायमूर्ती यशवंत वर्मांची याचिका supreme court नं फेटाळली आहे. न्यायमूर्ती वर्मांना हटवण्याची सरन्यायाधीशांनी मागणी केली केली शिफारस केलेली आहे. न्यायमूर्ती वर्मांच्या घरी लागलेल्या आगीदरम्यान सापडली होती लाखोंची रोख रक्कम. संसदेच्या पावसाळी अधिवेशन काळात आतापर्यंत एकावन्न तास तीस मिनिटांचं कामकाज वाया गेलंय. विरोधकांच्या सततच्या गोंधळामुळे अनेकदा दिवसभरासाठी कामकाज वाया गेलं.
शिंदे दिल्लीत त्यांच्या मालकाला भेटायला आले असतील तर काय बोलणार? एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर उद्धव ठाकरेंची टीका. इंडिया आघाडीबाबत कोणत्याही अटी शर्ती नाहीत, निर्णय घेण्यासाठी आम्ही दोघे भाऊ खंबीर, मनसेसोबतच्या युतीवर उद्धव ठाकरेंची माध्यमांना प्रतिक्रिया. बिहारमध्ये यांनी घोळ घातला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत व्हीव्हीपॅट काढून टाकून अपारदर्शकता आणली आहे. बिहारमधील मतदार यादीवरून उद्धव ठाकरेंची टीका. सरकारला सळो की पळो करून सोडा, जनहिताच्या मुद्द्यावर संसदेत आवाज उठवा, बैठकीत उद्धव ठाकरेंच्या खासदारांना सूचना. जनतेच्या प्रश्नांशी सरकारला देणं घेणं नसल्याचीही उद्धव ठाकरेंची टीका. दिल्लीत आज इंडिया आघाडीची महत्वाची बैठक. महाराष्ट्रातून uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून sharad pawar, सुप्रिया सुळे उपस्थित राहणार. दिल्लीत uddhav thackeray राहुल गांधी यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनालाही उपस्थित राहणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याला महत्व. दिल्लीत सुनील तटकरे यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. दोघांमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत चर्चा झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. कृषी मंत्री दत्ता भरणे दिल्ली दौऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार. कृषी मंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिलाच दिल्ली दौरा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न मोदींसमोर मांडणार मांडणार. दिल्लीतील सर्व आमदारांना आयफोन सिक्स्टीन प्रो मोफत वाटप. दिल्ली विधानसभेतील कामकाज पेपरलेस व्हावं यासाठी प्रयत्न. मुख्यमंत्र्यांसह अख्ख्या मंत्रिमंडळाला नवे कोरे टॅब्स आणि आयपॅडचं वितरण. बीडच्या दौऱ्यात अजित पवारांची कंत्राटदाराला तंबी. इथला contractor कोण? चांगलं काम केलं नाही तर तुम्हाला ब्लॅकलिस्टमध्ये टाकेन, तुम्ही माझ्या हाताखाली काम करत आहात, अजित पवारांनी कंत्राटदाराला खडसावलं. पालकमंत्री अजित पवारांची बीड जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट. रुग्णालय प्रशासनाची धांदल उडाली. अचानक भेट देत पवारांनी रुग्णालयाची पाहणी केली. बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाला. यासोबत बुलेटिनमध्ये एक ब्रेक घेतोय. बघत रहा abp majha.